नमस्कार, एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता मी आलेलो आहे शेताकडे. सध्या आमची भात कापणी चालू आहे. तर हे बघा, इकडे सगळीकडे भात पिकलेलं आहे आणि पावसाने खूप नुकसान केलेलं आहे. तर हे बघा, भात कापलेलं होतं ते काल पाऊस जोरदार आला आणि भात सगळं भिजून टाकलेलं आहे. वरती तरंगत आहे. सगळं भात पिकून शेतातच रुजून गेलं. हे पहिले कधी असं नुकसान झालेलं नव्हतं शेतकऱ्यांचे. हे एवढ्या वर्षातून पहिल्यांदाच मी पण बघितलेलं आहे की भात पिकून शेतातच रुजून गेलं, तोपर्यंत काय कापणी करता येत नाही. आणि आज पण पावसाचं वातावरण आहे पूर्णपणे. हे बघा, दररोज पाऊस येतो, त्याच्यामुळे भात कापणी पण करता येत नाही. हे बघाल तर सगळीकडे भातच आहे अजून. पावसाने तोंडाचा घास पडवलेला आहे असं म्हणता येईल, कारण की एवढं चांगलं भात येऊन आता पावसामुळे याचं नुकसान होईल, कारण की हे एकदा भात पडले की लगेच रुजून खराब होऊन जाते. डोंगराळ कसे ढग आहेत. हे आहे आमचं शेत आणि हे बघा किती पाणी ह्याच्यातून वाहत आहे. काल कमी होतं, आता जास्तच आहे. आणि हे बघा, इकडे भात कापून ठेवलेलं आहे आणि दुसरं कापायचं आहे हे एवढंसं. त्याच्यातून सगळं पाणी वाहत आहे आणि हे भात पण कुजून गेलेलं आहे पूर्णपणे. थोडं थोडं चांगलं आहे. आणि हे इकडे ते पण आमचंच आहे, हे पण पूर्णपणे पडून गेलेलं आहे. आता पूर्ण पाणी आलेलं आहे. एवढं भात कापायचं आहे. हे म्हशी पण टाकायचे. सकाळी भात कापणी करून आलो आणि आता बघा किती पाऊस आलाय जोरदार. परत विजा पण चमकायला लागलेल्या आहेत.
भाताचं पूर्णपणे नुकसान झालेलंच आहे. आता अजून होईल. अशा पावसात काय भात राहणार आहे का? इकडं आहे दुसरं भात आम्ही आणून ठेवलेलं, अगोदर कापणी केलेलं त्याच्यातलं, आणि हे इकडं आहे दुसरं. आणि आता बघा असा पाऊस पडत आहे आणि अजून तर शेतात भात कापायचं आहे.